नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ते म्हणजे पी एफ खात्यातून आता शंभर टक्के रक्कम काढता येणार आहे. होय मित्रांनो, ही बातमी खरी आहे. तसेच त्यामध्ये काय देण्यात आलेले आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामध्ये सर्वप्रथम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पी एफ खात्यातून आता शंभर टक्के रक्कम काढता येणार आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. पूर्वी पी एफ काढण्यासाठी तेरा वेगवेगळे नियम होते, ज्यात आता बदल करण्यात आला आहे. नव्या नियमानुसार पैसे कसे काढता येणार याची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन माहितीसह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो, बघूया काय आहे नवे नियम आणि कशा प्रकारे आपल्याला शंभर टक्के रक्कम पी एफ खात्यातून काढता येणार आहे. तर कोणत्या कारणासाठी तुम्हाला ही रक्कम काढता येणार आहे, तर त्यामध्ये सर्वप्रथम दिलेलं आहे की शिक्षण, विवाह, वैद्यकीय कारण, गृहसंबंधी गरजा आणि विशेष परिस्थितीत शंभर टक्के रक्कम हे काढता येणार आहे. शिक्षणासाठी दहा वेळा तर लग्नासाठी पाच वेळा रक्कम काढता येणार आहे. वरील कारणांचे अर्ज किंवा दावे लगेच मंजूर केले जाणार आहे. म्हणजे हे जे काही कारण सांगितलेले आहे या कारणासाठी तुम्ही संपूर्णपणे रक्कम ही काढता येणार आहे, असे केंद्र शासनाने आता नवीन आदेशामध्ये म्हटलेले आहे. त्याप्रमाणे तुमचं जे काही स्पेसिफिक कारण आहे, तुम्हाला ते रक्कम कशासाठी लागते ते तुम्हाला तिथे या कारणापैकी सिद्ध करावे लागेल, तेव्हाच तुम्हाला ते पूर्ण रक्कम ही काढता येणार आहे. तसेच ॲडव्हान्स रक्कमही काढता येणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर गरज असेल तर तुम्हाला ॲडव्हान्स रक्कमसुद्धा काढता येणार आहे. त्यामध्ये दिलेलं आहे की E P O E P F ओकडून आगाऊ रक्कम काढण्याच्या मुदतीतही बदल करण्यात आलेला आहे. तसेच भविष्य निधीच्या परिपक्वतेपूर्वी रक्कम काढण्याची मुदत दोन महिन्यावरून बारा महिने करण्यात आलेली आहे. तसेच तर अंतिम पेन्शन काढण्याची मुदत ही दोन महिन्यावरून छत्तीस महिने इतकी वाढवलेली आहे. सध्या ई पी एफ कडून सदस्यांना आठ पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर दिला जातो. तसेच लवकरच पी ए पी एफची जे काही रक्कम आहे ती ई पी एफ ओचे ए टी एम आणि यू पी आयद्वारे देखील काढता येणार आहे. म्हणजेच नवीन शासनाच्या आदेशानुसार इतक्या सुविधा याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. समजा तुम्हाला एखादी रक्कम ॲडव्हान्समध्ये हवी असेल तर ते सुद्धा यामध्ये मिळणार आहे. तसेच अगोदर भविष्यनिधीच्या जे काही रक्कम आहे ते काढण्याची मुदत ही दोन महिने होती, ती आता बारा महिने करण्यात आलेली आहे. तसेच अंतिम पेन्शन काढण्याची मुदत ही अगोदर दोन महिन्यावरून आता छत्तीस महिने करण्यात आलेली आहे. तसेच तुम्हाला ई पी एफ कडून आठ पॉईंट पंचवीस टक्के इतके व्याजदरसुद्धा तुम्हाला त्या पैशावर दिल्या जात आहे. असे नवे सरकारच्या म्हणजे सरकारच्या नव्या या धोरणानुसार तुम्हाला इतके व्याजदर हे वाढ करण्यात आलेली आहे. तसेच लवकरच जे काही ई पी एफच्या माध्यमातून तुम्हाला ते ए टी एम कार्डसुद्धा प्रोव्हाइड केलं जाणार आहे. म्हणजे तुम्ही ए टी एम कार्डच्या माध्यमातून सुद्धा पैशाची देवाणघेवाण करू शकता, म्हणजे ते काढू शकता. तसेच तुम्हाला यू यू पी आय देखील उपलब्ध करून दिले जाऊ शकते. म्हणजेच ए टी एम कार्ड दिल्यानंतर तुम्हाला त्या माध्यमातून यू पी आयद्वारे सुद्धा तुम्ही ते पैसे काढू शकता. म्हणजे सहज सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा पी एफचा पैसा जो आहे तो गरज असताना काढू शकता किंवा तुम्ही जर ठेवला तर तुम्हाला त्याच्यावर व्याजसुद्धा सरशा-, सरकारकडून दिल्या जाणार आहे. अशा प्रकारे नवीन धोरणानुसार तुम्हाला पी एफच्या इतक्या ॲडव्हान्स पद्धती यामध्ये देण्यात आलेल्या आहेत.
तर आता मुख्य मुद्दा म्हणजे शंभर टक्के रक्कम काढण्याची प्रोसेस काय आहे तेच आता आपण बघूया. सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो ई पी एफ ओ या पोर्टलवर यू ए एन आणि पासवर्ड टाकून E P F O e सेवा पोर्टलवर लॉग इन करावं लागेल. तुम्हाला सर्वप्रथम अशा प्रकारे लॉग इन करून घ्या. त्यानंतर मेनूमधून ऑनलाईन सेवा निवडा आणि त्यानंतर दावा, त्यामध्ये form thirty one, nineteen, ten C आणि टेन डी वर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या यू ए एनशी लिंक केलेल्या बँक खाते क्रमांक प्रविष्ट करा. अशा प्रकारे तुम्ही लॉग इन करून घ्या आणि जे काही खाते क्रमांक आहे ते प्रविष्ट करून घ्या. आता समोर बघूया की याच्यामधून कोणता फॉर्म तुम्ही निवडावा लागेल, कोणता फॉर्म कोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला रक्कम काढायची आहे, त्यानुसार तिथे फॉर्मचे जे डिफरन्स दिलेले आहे म्हणजेच त्यानुसार तुम्हाला तो फॉर्म निवडून तोच इथे क्लिक करायचा आहे, त्याच फॉर्मवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही ते रक्कम काढू शकता.
त्यानंतर आता बघूया अर्ज कसा भरायचा. सर्वप्रथम तुम्ही मी अर्ज करू इच्छित आहे या पर्यायावर क्लिक करा. नोकरी सोडल्यानंतर फॉर्म एकोणीस हा भरायचा आहे. समजा तुम्ही जर नोकरी सोडली आणि तुम्हाला पूर्ण पेन्शनचा पैसा काढायचा आहे तर तुम्हाला फॉर्म एकोणीस भरावा लागेल. तसेच पेन्शन काढण्यासाठी फॉर्म टेन सी किंवा आंशिक पैसे काढण्यासाठी फॉर्म थर्टी वन, म्हणजेच तुम्हाला जर पेन्शनचे पैसे काढायचे असेल पी एफच्या ह्याच्यातून तर तुम्हाला फॉर्म टेन सी भरावं लागेल किंवा तुम्हाला जर जे काही आंशिक पैसे आहे ते काढण्यासाठी तुम्हाला फॉर्म थर्टी वन भरावं लागेल. यापैकी तुम्हाला ज्या जे पैसे काढायचे आहे त्यापैकी तुम्ही तो फॉर्मचा पर्याय निवडायचा आहे आणि त्यानुसारच तुम्ही तो पैसे काढू शकता. त्यानंतर काही आवश्यक माहिती जसे की काढण्याची रक्कम आणि कारण प्रविष्ट करा. समजा तुम्हाला जे काही रक्कम काढायची आहे त्यासाठी ते आवश्यक माहिती असणे गरजेचे आहे. तुम्हाला ती रक्कम का काढायची आहे, त्याचे काय कारण आहे ते तुम्हाला तिथे प्रविष्ट करणे गरजेचे आहे.
त्यानंतर अर्ज सबमिट करा आणि आवश्यक असल्यास तुमच्या आधार लिंक केलेल्या मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला ओ ओ टी पीसुद्धा तुम्हाला तिथे एंटर करावा लागेल. त्यानंतरच तुमचा फॉर्म हा पूर्णपणे सबमिट होईल.
त्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना इथे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यामध्ये सर्वप्रथम ऑनलाईन पैसे काढण्यासाठी तुमचा U N U A N सक्रिय असणे आणि तुमच्याकडे आधार सत्यापित के वाय सी असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला पैसे काढण्यासाठी या दोन गोष्टी असणे तुमच्याकडं अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर पी एफ खात्यातील शिल्लक रक्कम तपासण्यासाठी तुम्ही passbook dot E P F India dot G O V dot in या वेबसाईटवर किंवा मेंबर पासबुक लॉग इन यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची रक्कम ही तपासू शकता की किती तुमची रक्कम शिल्लक आहे. त्यानंतर याशिवाय तुम्ही इतर पर्यायसुद्धा आहे. समजा तुम्ही टोल फ्री क्रमांक दिले दिलेला आहे, जे काही भारत सरकारतर्फे तुम्हाला तुमची रक्कम तपासण्यासाठी किती शिल्लक रक्कम आहे ते तुम्ही या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून सुद्धा तुम्ही आपली रक्कम तपासू शकता. त्यासाठी जो टोल फ्री नंबर दिला आहे double nine double six zero four double four two five हा नंबर नोट डाऊन करून ठेवा. यावर तुम्ही मिस कॉल दिल्यानंतर किंवा कॉल केल्यानंतर तुम्हाला तुमची शिल्लक रक्कम ही सांगितलं जाणार आहे. तसेच दुसरा पर्याय आहे तो म्हणजे तुम्ही एस एम एसद्वारे तुम्ही आपला जो काही मेसेज आहे त्यांना पाठवून सुद्धा तुम्ही आपली शिल्लक रक्कम तपासू शकता. त्यासाठी तुम्हाला तसेच नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून तुमचा जो काही मोबाईल क्रमांक तुम्ही पी एफ खात्याशी जोडलेला असेल त्या क्रमांकावरून तुम्हाला या इथे जो नंबर देण्यात आलेला आहे double seven three eight two nine nine eight double
या क्रमांकावर तुम्हाला E P F O U A N असा मेसेज करायचा आहे. त्यानंतर तुमची शिल्लक रक्कम ही तुम्हाला समजेल किती शिल्लक आहे.
आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही या माहितीच्या आधारे अगोदर हे रक्कम माहिती करून घ्यायची की किती शिल्लक आहे. त्यानंतर तुम्ही जे अर्ज भरायचा आहे त्यानुसार तुम्हाला कोणती रक्कम काढायची आहे, पेन्शनची काढायची आहे, त्यानुसार तुम्ही तुमचा फॉर्म सिलेक्ट करून ते रक्कम पूर्णपणे काढू शकता. अशा प्रकारे सरकारच्या या नवीन नियमानुसार तुम्ही आपल्या पी एफ खात्यातील जे काही शंभर टक्के रक्कम आहे तुम्ही पूर्णपणे तुम्हाला गरज असल्यास ते काढू शकता किंवा तुम्हाला अत्यावश्यक जर गरज असेल तर तुम्ही म्हणजे जास्तीची रक्कम आगाऊ रक्कम सुद्धा घेऊ शकता. म्हणजे या माध्यमातून जो काही पी एफ धारक वर्ग आहे त्यांना अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची माहिती शासनामार्फत आता प्रोव्हाइड केली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पी एफ खात्यातून आपली शंभर टक्के रक्कम ही काढू शकता. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहितीची व्हिडिओ अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहतील. तसेच ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.